तर नमस्कार मंडळी, आज हे बघा शेतात अगदी बैलगाडीत आम्ही चाललो आहे आणि फार असा चिखलसुद्धा इकडे होता, तर म्हणून बाबा ही बैलगाडी घेत आहे. काय काय काम आज शेतात करायचं आहे तर नक्कीच तुम्हाला तिथे गेल्यानंतर मी सांगणार आहे. तर खूप मज्जा आहे, बैलगाडीच येत होती. तर नमस्कार मंडळी, आज आपण इकडं उडदाच्या शेतात आलो आहे आणि हे बघा इकडे जो थोडाफार उडीद पेरला होता, तर या उडदात सुद्धा या रोयांनी अगदी असं थैमान घातलं आहे. म्हणून इकडे सुद्धा आज जाळी या शेतात अशी रोवायची आहे, त्यामुळे आज आपण या शेतात सुद्धा इकडे आलो आहे. काय करावं या रोयाला तर काही सुचत सुद्धा नाही. तर बघा आज इकडे जाळी लावायची आहे, कारण जाळी लावल्यानंतर रुई जास्त त्रास देणार नाही, म्हणून आज गाडी बैलात इकडे या नदीवरच्या शेतात आम्ही आज आलो आहोत. तर हे बघा मंडळी, इकडे डाळीसाठी जो थोडाफार उडीद पेरला होता तर त्या उडदात रोयाचा त्रास हा कमी व्हावा म्हणून ही जाळी आज या ठिकाणी फिट करायची आहे. तर बांबूसुद्धा आणले होते घरून. तर हे बघा आमचे बाबांचं वय किती आहे तरी पण सुद्धा बघा ते आता या ठिकाणी बांबू रवणार आहेत आणि ते तिकडच्या शेतात जाऊन बसले आहे, कारण तिकडं सुद्धा रोयांचा खूप असा त्रास आहे. झटका मशीन लावून सुद्धा त्यांनी दोन ठिकाणी आज हे वायर हे तोडले होते. त्यामुळे बघा इकडे बाबा आहेत आणि ते रवत होते या ठिकाणी वेळू. आणि बघा या जे गोणीत सुद्धा घरून आम्ही या ठिकाणी जाळी आणली आहे आणि इकडे सुद्धा काही बनलं आहे. तर हे या शेताला अगदी पुरून जाईल, कारण खालच्या शेतात सुद्धा सोयाबीन पेरले आहे आणि उडीद थोडाच आहे. तर बघा या ठिकाणी आता ही जाळी लावायची आहे, तर नक्कीच ही जाळी लावल्यानंतर यांचा त्रास मात्र हा कमी होईल असं वाटतं. तर बघा या ठिकाणी ही जी जाळी आहे तर ती अशा प्रकारे फिट करणं सुरू आहे. तर खूप असं शेतकऱ्यांना मात्र या रोयांचा खूपच असा त्रास या ठिकाणी होत आहे. आणि हे बघा बाबांनी असे वेळू रवले होते आणि आईसुद्धा या ठिकाणी जे जाळे आहे ती मोकळे करून देत होत्या. आणि हे बघा अशी जाळी मी या ठिकाणी मागे बांधत आहे. तर ह्या जाळी लावल्यानंतर असं वाटतं की यांचा त्रास हा कमी होईल यांचा. तर या ठिकाणी बघा तर जे हे रोहे आहेत तर खूपच शेतकऱ्याला खूप त्रास मात्र या जनावरांचा या ठिकाणी होऊ राहिला. तर हे बघा मंडळी, आमच्या शेतकऱ्यांचे नेहमीचे आणि रोजचेच काम आहे हे, काही व्हिडिओसाठीच म्हणून काही हे कामं चालू नाही. तर नक्कीच काही ना काही एकदा जर शेत आपलं पेरलं तर रोजचेच काही ना काही कामं हे रोज असतातच शेतकऱ्याच्या मागे. तर हे बघा अजून काही निंदणं बाकी आहे, त्यामुळे या ठिकाणी हे जे असे रोया असतील, काही माकडं असतील तर याचा त्रास कमी व्हावा म्हणून या ठिकाणी जाळी लावणं सुरू आहे. आणि हे बघा, या शेतात काल कोळपणीसुद्धा झाली आहे. तर इकडे बघा, खूप छान असा पराडा सुद्धा आहे हा. आणि इकडे हे बघा, या बकऱ्या सुद्धा या ठिकाणी चरण्यासाठी आल्या होत्या. तर बघा कशा हा या ठिकाणी बकऱ्या आहेत आणि इकडे गुरं सुद्धा खूप येतात पराड्यावर चरायला. तर ही अशा प्रकारे या ठिकाणी जाळी फिट करणं चालू होती. तर अर्धी जाळी लावणं मात्र या ठिकाणी झाली आहे. आणि हे बघा, काही जाळी ही पांगून सुद्धा दिली होती, कारण हे जे मोकळं असल्यामुळे एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी जाळी लावणं सोपी जात होती. तर हे जे जाळी लावण्याचं काम आहे तर ते भरपूर असं सकाळपासून चालूच होतं. तर आता होत आलं आहे, थोडंच बाकी आहे. तर इकडे बघा, आमचा सोन्या आणि राजा या ठिकाणी कसे उभे आहेत. आणि बैलगाडी आज शेतात आणली होती, ती मी तुम्हाला दाखवलीच. तर हे असे जे माझे रोजचे व्हिडिओ आहेत ते नक्कीच पहा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि शेतातले जे व्हिडिओ आहेत ते खूप मला असा या ठिकाणी एक आनंद भेटतो, त्यामुळे मी जे व्हिडिओ तुम्हाला टाकते. तर हे बघा, हे इकडे आता आम्ही घरी चाललो आहे. तर असा माझा आजचा ब्लॉग आहे.